नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय प्रगतीचळवळ. महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या निवडणुकांच्या आरक्षण सोडती नुकत्याच जाहीर झाल्या. सभापतीपद, प्रभाग रचना आणि त्याचं आरक्षण ह्या सर्व गोष्टी डिक्लेअर झाल्यानंतर स्थानिक नगरसेवक होण्यासाठी जे इच्छुक लोक आहेत त्यांची मोर्चाबांधणी, धावपळ किंवा पंचायत समिती सदस्य, सभापती होण्यासाठी जे आरक्षण सोडत ज्या विभागाकरता लागू झालेले आहे त्या आरक्षणामध्ये जी व्यक्ती पात्र आहे ती व्यक्ती पात्र त्या निकषानुसार आहे, त्या वर्गवारीनुसार आहे. त्यामुळं निश्चितपणे इच्छुकांची भाऊगर्दी ही राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांकडे वाढलेली आहे. त्यापैकीच एक फलटणचे प्रस्थापित नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या लक्ष्मीविलास या निवासावरती जशी आरक्षण सोडत जाहीर झाली तशी इच्छुकांची भावगर्दी आपल्याला काल पाहायला मिळाली. दुसरीकडे फलटणचे विधानसभा आमदार, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन पाटील आणि त्यांचे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याही गटामध्ये इच्छुकांची भावगर्दी आपल्याला काल पाहायला मिळाली. आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ज्या निवडणूक आहेत, पंचायत समिती, ZP याचे गट आणि गण याचंसुद्धा आरक्षण आपल्याला 13 तारखेला डिक्लेअर होईल. आणि त्यामध्ये ग्रामीण भागातील जो इच्छुक वर्ग आहे, ज्यांच्या भुवया उंचवलेल्या आहेत, स्वतःची उमेदवारी, स्वतःची जी इच्छा आहे पंचायत समिती सदस्य व्हायची, ZP सदस्य व्हायची गटामधून किंवा सभापती होण्याकरता इच्छुकांची भावगर्दी ही प्रस्थापित नेत्यांच्याकडे वाढलेली आहे. एकंदरीत आपण हे चित्र पूर्ण महाराष्ट्रभरच बघू शकतो. हे फलटणमधलंच वेगळं चित्र अशातला भाग नाही. परंतु विधानसभेनंतर, विधानसभा निवडणुका झाल्यानंतर या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मिनी मंत्रालय असं मानलं जातं, या मिनी मंत्रालयाच्या निवडणुका महत्त्वपूर्ण आहेत का? तर निश्चित आहेत. परंतु विधानसभा आणि लोकसभा किंवा राज्यसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्यांना निधी हा राजकीय पक्ष, जे प्रस्थापित राजकारणी असतात किंवा जे सत्तेमध्ये पक्ष असतात त्यांना निधी हा राज्य शासनाचा किंवा केंद्र शासनाचा मिळत असतो. तसा स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती किंवा नगरपालिका यांना जो निधी मिळाला पाहिजे तो निधी सत्ताधारी पक्षांकडूनच मिळतो. त्यामुळं या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा मिनी मंत्रालय किंवा नगर परिषदा यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या सत्ताधारी पक्षाच्या भूमिकेवरती अवलंबून असतात. हे चित्र आपल्याला सातत्याने पाहायला मिळतंय. आणि आपण पूर्ण महाराष्ट्राचं जर चित्र पाहायला गेलं तर महायुती विरोधात महाविकास आघाडी हे चित्र आपल्याला विधानसभा निवडणुकीमध्ये किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. आणि त्यानंतर मात्र प्रत्येकाने आपापल्या सोयीनुसार स्वतःच्या राजकीय पक्षाचं म्हणजे प्रादेशिक पक्ष जर आपण पाहिले तर महाराष्ट्रामधील महायुतीचे जे मेन घटक आहेत म्हणजे भाजपा, एकनाथ शिंदे शिवसेना गट किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट, हे तीन गट हे महायुतीचे प्रमुख गट आहेत. आणि या तीन गटामध्येच आपल्याला प्रामुख्यानं चुरस ही स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपालिका मिळवण्याच्या दृष्टिकोनातून अंतर्गत गटबाजी किंवा अंतर्गत चुरस ही आपल्याला पाहायला मिळाली. परंतु महाविकास आघाडीमध्ये एक वाक्यता शरदचंद्र पवार जे आहेत, जे ज्येष्ठ नेते आहेत महाविकास आघाडीचे, ते वय वृद्ध झाल्यामुळं किंवा त्यांचं जे वय वाढल्यामुळं शारीरिक क्षमता नसल्यामुळं त्यांच्यामध्ये उबाठा गट असो किंवा इतर त्यांचे इतर जे सहयोगी घटक आहेत या घटकामध्ये एक वाक्यता आपल्याला पाहायला मिळताना दिसत नाही. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या निवडणुका महायुती विरोधात महाविकास आघाडी होणार का स्थानिक नेतृत्वाचं जे बलाबल आहे, स्थानिक पातळीवरती ज्या कार्यकर्त्याचं वर्चस्व आहे, अगदी एखाद्या गट असो, एखादा नगरपालिका विभाग प्रभाग असो, त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तिगत एखादा जो कार्यकर्ता आहे त्याचं कसं प्राबल्य आहे त्या नगरपालिका प्रभागामध्ये, त्या गटामध्ये, त्या गणामध्ये किंवा त्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष जो लोकांना निवडून जाणार आहे त्या पूर्ण नगरपालिकेवरती कसं वर्चस्व प्रस्थापित करता येईल हे जे स्किल आहे त्या कार्यकर्त्याकडे किंवा त्या प्रस्थापित नेत्याच्या बगलबच्चाकडं, आपण त्याला मोहरा म्हणतो एक प्रकारे. या राजकारणाच्या बुद्धिबळावरती कोण वजीर आहे, कोण राजा आहे, कोण घोड्याचं काम करतोय का कोण प्यादीचं काम करतोय, हे राजकारणाच्या पटावरती निश्चितपणे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळं मला पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला एक प्रश्न विचारावा वाटतो, आपण स्वतःला काय समजता? प्यादा समजता, वजीर समजता, राजा समजता का पटावरील आणखी कुठला मोहरा आपण स्वतःला समजता? या पूर्ण महाराष्ट्रातील कोणत्या राजकीय पक्षाचं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका निवडणुकीमध्ये कसं प्राबल्य आहे, कुठल्या विभागामध्ये कुठला राजकीय पक्ष, कुठला राजकीय नेता हा किंग मेकर ठरेल, कुठला कार्यकर्ता हा वजीर ठरेल आणि कुठलं प्यादं हे नगरसेवक होईल, कुठलं प्यादं हे पंचायत समितीचा सदस्य होईल. आजच्या पुरतं एवढंच. निश्चितपणे आपण ह्या निवडणुकीवरती पूर्ण लक्ष ठेवून आहोतच. प्रगती चळवळीच्या माध्यमातून आपण जनसामान्यांचा, सर्वसामान्यांचा न्याय आणि हक्काचा अधिकार हा मतदारांचा अधिकार संवैधानिक लोकशाहीमध्ये सातत्यानं मांडण्याचा प्रयत्न राहील.
आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद. आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा, लाईक करा आणि शेअर करा. अनेक माझे दर्शक आहेत, त्यांनी सदस्यत्व आपल्या चॅनलचं जे आहे ते पेड सदस्यत्व स्वीकारलेलं नाही. आपण जर या चॅनलचे पेड सदस्य झालात तर निश्चितपणे आपल्याला वेगवेगळ्या ज्या चॅनलच्या माध्यमातून मिळणारे जे बेनिफिट्स आहेत किंवा त्यापैकी आपण बघतो एक की आपण ज्या कमेंट्स करता त्या कमेंट्सला आपण अतिशय महत्त्व देत असतो. जर आपण पेड सदस्य असाल तर आपली कमेंट्स ही निश्चितपणे ग्राह्य किंवा त्याची दखल घेतली जाईल. आपण जर पेड सदस्य असाल तर आपल्या चॅनलचं जे लाईव्ह स्ट्रीमिंग आहे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि जर आपण पेड सदस्य असाल तर निश्चितपणे आपल्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनल परिवारामध्ये आपलं स्वागतच असेल. धन्यवाद.